नाशिकच्या अंबड परिसरात असलेल्या कामटवाडा येथे एका 17 वर्षीय मुलाची हत्या झाल्याची घटना काल दुपारच्या वेळेस झाली होती. यात पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर येते आहे. अल्पवयीन मुलांच्या टोळ्यांमध्ये वादाचा भडका उडाला आणि काल दुपारी 2 वाजता कामटवाड्यात करण चौरे या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. 8 दिवसांपूर्वी तो बालसुधारगृहातून सुटून आला होता. 8 मार्चला संत कबीरनगरात अरुण बंडी यांचा करण चौरेसह 6 संशयितांनी दगडाने ठेचून खून केला होता आणि त्याचा बदला घेत बंडीच्या गँगमधील चिमण्या आणि 6 साथीदारांनी त्याच पद्धतीने करणला डोक्यात दगड घालून संपवलं. आणि या प्रकरणी अंबड पोलिसांनी चिमण्या उर्फ महेश सोनवणे, सुमित बगाटे या संशयितांसह 4 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं असून सर्व संशयित आपापल्या परिसरात भाईगिरी करत असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. याबाबत क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली आहे.
कामटवाडा शिवारामध्ये मृतक करण चौरे याचा काही लोकांनी खून करण्यात आलेला होता. त्या खुनाचा समांतर तपास करत असताना आमचे क्राईमचे युनिट 1चे चेतन श्रीवंत व इतर सर्व स्टाफने आरोपींची माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी मोहन वायचळे, राहुल गडदे आणि साहिल जाधव असे तिघंजणं बापू पूल चांदशी शिवार येथून ताब्यात घेतले. त्यांच्यासोबत 2 विधी संघर्षग्रस्त बालक होते. असे एकूण 5 जण ताब्यात घेऊन अंबड पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करत आहे. हा गुन्हा घडण्याचं कारण असं होतं की हा जो मयत आहे करण चौरे याने व त्याच्या साथीदारांनी दिनांक 8 मार्च 2025 रोजी अरुण रामलू बंडी राहणार खुटवडनगर याचा संत कबीरनगर एरियामध्ये खून केला होता आणि त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये हे सर्व अटक झालेले होते. हा मयत जो आहे तो विधी संघर्षग्रस्त बालक होता आणि तो त्या खुनाच्या गुन्ह्यातून बाहेर आलेला होता जामिनावर आणि त्यानंतर त्याचा काल खून करण्यात आला होता. असा हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मित्र कंपनी आहे हे सर्व.
अरुण बंडी याचा 8 मार्चला संत कबीरनगरात डोक्यात दगड घालून खून झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी त्याच प्रकारे करणचा खून करण्यात आला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.